जालना जिल्ह्यातील चारचाकी वाहन चोरी करणाऱ्या तिघांच्या गोंदी पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. दिनांक तेवीस रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास जालन्यातल्या अंबड तालुक्यातील सुकापुरी येथील रहिवासी असलेले नसीर जमीर बागवान यांच्या मालकीची चारचाकी टाटा कंपनीची व्हिस्टा कार एम एच एकवीस व्ही छत्तीस झिरो दोन ही त्यांनी त्यांच्या घरासमोरून तीन चोरट्यांनी अ, नेली होती. त्यामुळे नसीर जमीर बागवान यांनी याबाबतीत गोंदी पोलिसात तक्रार दाखल केली होती. त्यानुसार गोंदी पोलिसांनी जलद गतीने तपासाची चक्रे फिरवली. गोंदी पोलीस ठाणे हद्दीतील चार चाकी गाड्यांचे पोलिसांनी शोध घेतला असता सदरची गाडी ही करंजळा गावच्या जवळ जायकवाडी कालव्याजवळ गोंदी पोलिसांना मिळून आली. या कारवाईत पोलिसांनी चोरीच्या गाडीसह गाडी चोरी करणाऱ्या तिघांना जेरबंद केले. आरोपी नंबर एक अमोल बन्सी पवार, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार घोंगर्डे हातगाव, तालुका अंबड. आरोपी नंबर दोन अमोल अशोक मेडकर, वय वर्ष अठ्ठावीस व राहणार घोंगर्डे हातगाव, तालुका अंबड. आरोपी नंबर तीन प्रदीप उर्फ बाळू भाऊसाहेब चिरके, वय वर्ष सव्वीस वर्ष, राहणार सामनगाव, तालुका जालना अशी ताब्यात घेतलेल्या तीन कार चोरट्यांची नावे आहेत. त्यांच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहितेचे कलम तीनशे तीन ऑब्लिक दोन, तीन ऑब्लिक पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक चोवीस बुधवार रोजी गोंदी पोलीस ठाण्याचे प्रेस नोटद्वारे अ, देण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, माननीय अपर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अंबड विशाल खांबेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, पोलीस अ, उपनिरीक्षक I M Shaikh, police head constable Ganesh Munde, police Naik Yogesh Dabhade, police constable Ankush Pote, police Thane Gondi यांनी केली असून स सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक बाबा बालासाहेब खवल हे करीत आहेत. स्टार मराठवाडा न्यूजसाठी मुख्य संपादक बबनराव वाघ.